अमरावती मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक रुजू झाल्यापासून शहराला विद्रूप करणाऱ्या शहरातील अस्वच्छता व सर्व प्रकारच्या अतिक्रमणाबाबत टोकाची भूमिका घेऊन कडक कारवाईचे पाऊल उचलले. अतिक्रमण विभागाला शहर अतिक्रमण मुक्त करण्यासाठी कडक निर्देश दिले होते. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे नवाथे चौकातील चौपाटीवरून उलटसुलट चर्चेला उधाण असल्याने चौरे यांनी नवाथे चौकातील संपूर्ण अतिक्रमण हटवून दूध का दूध पाणी का पाणी केले. अतिक्रमण विभागाचे प्रमुख श्याम चौरे यांनी त्यांच्या निदर्शनाचे पालन करीत कोणताही भेदभाव न ठेवता धडक मोहीम राबविली व मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या आदेशाचे पालन केले. यामुळे श्याम चौरे यांचे कौतुक होत आहे. अमरावती मनपा क्षेत्रात रस्ते, गल्लीबोळात, फुटपाथवर फार मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे वाढली होती. त्यामुळे शहराचे विद्रुपीकरण वाढलं होतं. अमरावती मनपा आयुक्तपदी सौम्या शर्मा चांडक रुजू होताच शहराचा यक्ष प्रश्न असलेल्या स्वच्छता व अतिक्रमणच्या विळख्यात असलेले शहर अतिक्रमण मुक्त करण्यासाठी कडक मोहीम राबविण्यास सुरुवात करण्यात आली. यामध्ये नागरिकांच्या तक्रारीवरून नागरिकांना व वाहतुकीला अडसर ठरलेल्या अतिक्रमणावर बुलडोझर फिरवून शहर अतिक्रमण मुक्त करण्यासाठी प्रयत्न केले. मनपा क्षेत्रातील मुख्य रस्त्यावर असलेल्या नवाथे चौकातील चौपाटीचे अतिक्रमण विशेष गाजले होते. याबाबत उलटसुलट बोलले जात होते. मात्र अतिक्रमण विभाग प्रमुख श्याम चौरे यांनी सतत 3 दिवस एकाच ठिकाणी अतिक्रमण निर्मूलन मोहिमेच्या माध्यमातून आता हा चौक अतिक्रमण मुक्त केल्यामुळे परिसरातील नागरिकांनी आता अतिक्रमण मुक्तचा निश्वास टाकला आहे. याबाबत BCN न्यूजने नागरिकांच्या बोलक्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
माझं नाव महेश साहू, मी नवाथे नगर रहिवासी आहे. तिथं आम्हाला अतिक्रमणची लय प्रॉब्लेम होती. हे बस स्टँडसुद्धा अतिक्रमणमध्ये हे निर्मित झाला होता. श्री श्याम चावरे भाऊ आणि त्यांच्या डिपार्टमेंटनं हे पूर्ण सफा करून त्यांची जे कारवाई आहे ते संतोषजनक आहे, समाधान झालं आणि पूर्ण आमच्या नगरवासी आणि रोडसुद्धा पूर्ण मोकळा झाला, नगरवासीसुद्धा प्रसन्न झाले या कारवाईमुळे. आम्ही एकच अपेक्षा करते की याच्यानंतर अशीच कारवाई राहे आणि यानंतर कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण आणि हे लोकांसाठी बस स्टँड बनवलेलं आहे महानगरपालिका, हे असंच राहील, तिथं कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण होऊ देऊ नाही. 3 दिवस झाले आहे. 3 दिवसपासून दररोज सुबह शाम दोन्ही वेळं कारवाईसाठी गाड्या येते, पूर्ण डिपार्टमेंट येते, त्यांच्या सहयोग साठी आम्ही त्यांचा धन्यवाद करतो.
आता अतिक्रमण मुक्त झालेले नवाथे चौकात परत अतिक्रमण होईल का? झाल्यास या अतिक्रमणाला कोणाचा वरदहस्त असेल? होऊ घातलेल्या मनपा निवडणुकीवर डोळा ठेवून राजकीय पक्षाचे नेते या प्रकरणी पुढे सरसावतील काय व मनपा प्रशासनाच्या विरोधात जाऊन परत व्यावसायिकांना अतिक्रमण करण्यास परावृत्त करतील काय, असे एक ना अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत व यामध्ये काय घडामोडी घडतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आपण बघत आहात BCN news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.